जय मल्हार मित्रांनो, नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना. आज पोचतोय आपण थोड्याच वेळात मार्केटला. आज मंगळवार दुपारनंतर आज मकाचं मार्केट आपण बघणार आहोत. सकाळच्या मार्केटला थोडीशी दररोजच्यापेक्षा मंदी जाणवली आहे, थोडंसं मार्केट कमी वाटतंय. आजची दुपारनंतरची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. जो भी भाई लोग ये वीडियो देख रहे हैं तो किसी को अगर मका होलसेल में लग रहा है, मार्केट से खरीदना चाहता है, हाँ, इथेनॉल प्लांट के लिए लग रहा है, फीड के लिए लग रहा है, या जो भी आपका पर्पज़ है, कोई भी पर्पज़ के लिए आपका A grade, B grade, B grade मका आपको लग रहा है तो आपको क्वांटिटी में मका होलसेल रेट में यहाँ पे मिल जाएगा. नीचे दिए गए नंबर पे आप हमें कांटेक्ट कर सकते हैं. वीडियो को अपने दोस्त लोग, रिश्तेदार, बाकी सब लोगों को, खेती वालों को शेयर कर सकते हैं और अपना बिजनेस आगे बढ़ाने के लिए होलसेल में मका यहाँ से परचेस कर सकते हैं. हम आपको होलसेल में मका यहाँ से परचेस करके दिलवाएंगे. होलसेल में स्टॉक यहाँ पे अवेलेबल है, तो आपके क्वांटिटी के हिसाब से आपको अच्छा रेट में यहाँ पे होलसेल में मेज मिलेगा. तो वीडियो कंटिन्यू कीजिए और मका की अपडेट हम अभी जान लेते हैं. वीडियो कंटिन्यू कीजिए. धन्यवाद.
50, 1950, 1 2 51, 75, 2000, 2001, 25, 30, 31, 40, 41, 50, 51, 60, 2000, 2060,
60 60
2060, 2060 रुपये, 61, 2061 रुपये, 62, 2063, 2063, 1 64, 65, 70, 2070, 1 2 75, 2076, 2077, 80, 81, 82, 83, 85, 86, 2086 रुपये, 1 2 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 2101, 2 3 4 5 6 7 6 21 6 KM 1 साठी 1 साठी 1 साठी
70 मला ओढून घेतलं ना, सकाळी पाठवत नव्हते मला.
18 99, 18 99, 1 2 18 1900, 1 2 10 11 12 15 16 17 18 20 21 25 26 30 31 35 36 34 38 19 48 41 42 43 44 50 51 60 61 70 1970 1 2 71 72 73 75 76 75 1975 76 1976 रुपये 3 2 10 11 15 16 17 18 20 21 30 1930 झाले. 31, 35, 36, 40, 41, 55, 46, 19 50, 51, 55, 56, 60, 61, 5, 61, 1961 रुपये. 3 पिटी एक साठी, एक साठी, एक साठी 1900, 1900 1 2, 1900 रुपये 1, 1902, 25, 26, 30, 31, 40, 41, 50, 51, 60, 61, 65, 66, 70, 71, 75, 76, 80, 1980 1 2, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 90, 91, 95, 96, 99, 2000, 2001, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 2012, 13, 15, 2015 1 2, 2015 रुपये 3 KM एक साठी चाल 80, 81, 18 81 1 2, 18 90, 91, 1900 1, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 कावर रोपले नाही काका 19 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 19 40 41 19 42 19 42 1 2 19 42 रुपये नाही इकडे 42 43 44 45 46 50 51 52 53 54 55 19 55 1 2 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 64 68 70 71 75 76 80 81 85 86 90 91 95 96 99 2001 2 3 4 5 6 6 6 2006 रुपये 3 MK 2400च्या भावात ठेवले म्हणे मागणी.
हो साहेब, 40 करा. माझे ना.
हा 2025 1 2 नाही ना ते म्हणे पावती जाऊ द्या. 26 2026 हा घेतो 27 28 29 50 2051 2051 1 2 2052
50. बोला ना तुम्ही. चालू आहे, चालू आहे.
2052
हो, असं नका करू.
2052 2052 53 54 55 चालू आहे 60 61 62 63 64 65 66 64 68 59 70 71 61 66 64 68 69 71 72 80 2080 1 2 2080 रुपये KM एक साठी, एक साठी, एक साठी
भया म्हटलं मागची चालू आहे.
काहीतरी चालू करून देतो. 1950 1 2, 1950, 51, 91, 2011, 2011 1 2, 2012 2 2 15, 2015 25, 25 31, 31, 2035, 36, 40, 41, 2041 1 2, 42, 43, 45, 46, 50, 2050 1 2, 2050 रुपये तीन ओरी. 2000, 2000, 2000, 2000, 2011, 20, 21, 25, 30, 2030 1 2, 31, 35, 31 करू, 2031 1 2, 35, 36, 34, 38, 39, 41, 42, 43, 44, 45, 50 या 2051, 52, 53, 54, 2054, 55, 56, 57, 58, 59, 60, 2061, 62, 63, 64, 65, 66, 64, 68, 69, 70, 71, 2071 1 2, 72, 73, 74, 74, 2074 रुपये तीन MK. एक साठी, एक साठी, एक साठी 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 25, 26, 30, 31, 35, 36, 2036 1 2, 2036 रुपये. 37, 2037, 38, 39, 2039, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 2051, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 2061, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 80, 81, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 2100, 1, 2, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 2133, 34, 35, 36, 37, 38, 39, 2139 1 2 KM.